भाजपचा बालेकिल्ला असलेल्या अकोल्यामध्ये विधानसभेसाठी पुन्हा एकदा भाजपने जोरदार तयारी केली आहे. अकोल्यामध्ये एकूण पाच विधानसभा मतदारसंघ आहेत. अकोला पश्चिम, अकोला पूर्व, अकोट, बाळापूर आणि मूर्तिजापूर. मूर्तिजापूर हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. या पाच मतदारसंघापैकी चार मतदारसंघ हे भाजपकडे आहेत, तर एक मतदारसंघ हा शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे आहे. नुकत्याच पार पडलेल्या अकोला लोकसभा मतदारसंघात सलग पाचव्यांदा कमळ फुलला आहे. भाजप व काँग्रेस यांच्यात झालेल्या लोकसभेच्या अटीतटीच्या लढतीमध्ये भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी बाजी मारली होती. पण सध्याची निवडणूक ही लोकसभेची नसून राज्याच्या विधानसभेची आहे. या विधानसभेच्या निवडणुकीच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अकोल्यामध्ये एक विराट सभा घेतली. त्यामध्ये त्यांनी काँग्रेसवर जोरदार टीकेची तोफ डागली. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या चावडीवर. मी आहे प्राध्यापक सम्राट सोनटक्के आणि आज आपण हेच जाणून घेणार आहोत की अकोल्याच्या सभेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणकोणते मुद्दे मांडले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भाजपच्या प्रचारासाठी मैदानात उतरले आहेत. त्यांनी आज अकोल्यामध्ये जाहीर सभा घेतली आहे. यावेळी ते म्हणाले की आता साऱ्या देशाला कळलंय, महाविकास आघाडी म्हणजे भ्रष्टाचार, महाविकास आघाडी म्हणजे हजारो कोटींचा घोटाळा, महाविकास आघाडी म्हणजे पैशाची उधळपट्टी, महाविकास आघाडी म्हणजे टोकन मनी आणि महाविकास आघाडी म्हणजे बदली आणि पोस्टिंगचा धंदा. पीएम मोदी म्हणाले की आपला अकोला कापूस उत्पादनासाठी ओळखला जातो. कापूस हा वस्त्रोद्योगाचा मोठा आधार आहे, परंतु आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना या संधीचा लाभ अनेक दशकांपासून मिळत नव्हता. ही परिस्थिती आता बदलत आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी उद्योग आणि पायाभूत सुविधा या दोन्हींना चालना देण्यात येत आहे. आमचा संकल्प हा आहे की शेतकरी स्वतः इतका खंबीर असला पाहिजे की तो देशाच्या प्रगतीचा नायक म्हणून उदयास येईल. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवत आहोत आणि खर्च कमी करत आहोत. आम्ही पीएम किसान सन्मान निधी सुरू केला. परिणामी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळत आहेत. अकोल्यामध्ये असलेल्या पाच विधानसभा मतदारसंघापैकी एक विधानसभा मतदारसंघ हा राखीव आहे आणि तो देखील अनुसूचित जातीसाठी आहे. यावरून बोलताना पीएम मोदी म्हणाले की अनुसूचित जातीतील विविध जातींनी आपापसात भांडत राहावे अशी काँग्रेसची इच्छा आहे. अनुसूचित जातीतील विविध जाती आपापसात भांडत राहिल्या तर त्यांचा आवाज बिथरला जाईल, त्यांची मते विखुरली जातील आणि असे झाले की काँग्रेसच्या सरकारमध्ये येण्याचा मार्ग मोकळा होईल, हे त्यांना माहीत आहे.
जेव्हा तुम्ही अनुसूचित जाती म्हणून एकत्र राहणार नाही आणि तुमच्याच जातीमध्ये फूट पाडून लढा द्याल तेव्हा काँग्रेस त्याचा फायदा घेईल. काँग्रेस अनुसूचित जातीचे हक्क हिरावून घेईल आणि अनुसूचित जातीला कमकुवत करून सरकार स्थापन करेल, ही त्यांची युक्ती आहे. पंतप्रधान मोदी यांनी काँग्रेसवर टीका करत बोलताना म्हणाले, महाराष्ट्रातील जनतेची जी मागणी काँग्रेस आणि आघाडीने अनेक दशके पूर्ण होऊ दिली नाही ती भारतीय जनता पक्षाने पूर्ण केली आहे. मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचे सौभाग्य आपल्याला लाभले आहे. मराठीला तो मान मिळाला आहे जो संपूर्ण महाराष्ट्राचा अभिमान आहे. अकोल्यामधून भाजपचे पुढील चार उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. अकोला पश्चिममधून उमेदवार आहेत विजय अग्रवाल, अकोला पूर्वमधून आहेत रणधीर सावरकर, अकोटमधून आहेत प्रकाश भारसाकळे, मूर्तिजापूरमधून आहेत बळीराम सिरस्कार. त्याबरोबरच पंतप्रधान मोदी यांनी महायुती सरकारची पुढील पाच वर्षे कशी असतील याची झलक महायुतीच्या वचननाम्यात पाहायला मिळते असं सांगितलं आहे. त्यामध्ये महिलांची सुरक्षा आणि महिलांना संधी, माझी लाडकी बहीण योजनेचा विस्तार, तरुणांना लाखो नोकऱ्या, मोठी विकास कामे, महायुतीचे सरकार महाराष्ट्राचा विकास दुप्पट वेगाने पुढे नेणार आहे असे पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले आहेत. आता या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर काँग्रेस पक्षाला अकोल्यामधील विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कशा प्रकारचा फटका बसेल, भारतीय जनता पक्ष बाजी मारेल की काँग्रेस पक्ष आपला विजय निश्चित करेल? या संपूर्ण काँग्रेस आणि भाजप अटीतटीच्या लढतीत वंचित बहुजन आघाडी आपला डाव साधणार का हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.